सपना है सच वो कहानी है. हाँ हाँ, ये लड़का. Good morning everyone, welcome back to new vlog. तर आज सकाळ सकाळीचा चहा वगैरे झाला आमचा आणि त्याच्यानंतर काय मॅगीची फरमान आहे, म्हटलं चला मॅगी बनवावी. तर एकदम अशी इन्स्टंटवाली मॅगी बनवली आहे. फक्त एक्स्ट्राचा मॅगी मसाला आणि आपलं ओरगॅनो ॲड केलं याच्यामध्ये. इकडे रताळ शिजायला टाकलेलं आहे. आणि विहान काय करतो? वॉक करतो. जस्टच आमच्याकडे आता गेस्ट आले होते, म्हणजे ॲक्च्युली जे ओनर आहेत त्यांचे रिलेटिव्ज आले होते घर पाहायला, ते येऊन गेले आणि आज संडे आहे, सो आम्हाला जायचं आहे भाजी आणायला. मग आम्ही आता निघालो आहे पिशवी वगैरे घेऊन भाजी आणायला. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे इथे इस्कॉन टेम्पल आहे एकदम जवळच, 2 किलोमीटर अगदी. मग तिथे जायचा प्लॅन आहे, बघू किती वेळ होतो. वियो कुठे चालला? भाजी आणायला चालला? येस येस, विहान पण आमच्यासोबत चाललाय भाजी आणायला. लास्ट वीक पण गेलो नव्हतो, असंच काहीतरी काहीतरी थोडंसं घेऊन येत होतो सारखं, कारण की सिटीमध्ये तर नेहमी भेटतंच, पण मोठा बाजार असला की कसं सगळं भेटून जातं मार्केटमधून. सारखं सारखं आणायला जावं लागत नाही, कारण की ऑफिस वगैरे असतं, त्याच्यामुळे मग ते मॅनेज होत नाही. म्हटलं चला मग घेऊन येऊया म्हणून निघालोय आता. आणि मगाशी म्हटलं तसं तुम्हाला मी गेस्ट वगैरे आले होते तेव्हा काय ब्लॉग करायचं माझ्या लक्षात नाही, चहा वगैरे करायच्या नादात मी ते विसरून गेले, पण नेक्स्ट टाइम असं होणार नाही. One finger one finger. या दिवस मावळला, लगेच अंधार होतो.
म्हणून म्हणलं भाजी बनवून.
आणि मग जाऊ इस्कॉन टेम्पल. विहान, तुझे फ्रेंड्स आलेत का खेळायला? अरे बापरे, आलेत ना. आज नाही का विहानला खाली जायला? जुजूवर कोण बसतंय? कोणीच नाहीये विहानच्या जुजूवर आज. यश सब्जी लेके आए ना हम. Yes yes.
चिवळी, कोणासारखा दिसतो तू, मम्मा की डॅडी? ठीक आहे, चलो.
चावी.
आम्ही आता पटकन आलो म्हणजे बाजारून. फोर व्हीलर न्यायची का? चावीस नाही.
चावी. असं कुठं लांब जायचं.
Let's go.
आम्ही बाजार वगैरे घेऊन आलो आणि आता म्हटलं म्हणजे घरी आलो, पटकन ठेवलं, आवरलं आणि आता निघालो इस्कॉन टेम्पलला जायला. तिथे एकदम जवळ आहे, 2-2.5 किलोमीटर. म्हटलं चला पटकनच जाऊन येऊया.
बघ, तुझे फ्रेंड्स आणखी आहेतच.
आणि आता आम्ही निघालो तर इथे जिथून मार्केटला आम्ही आता आलो होतो तिथूनच आम्ही पुढे चाललो आहे, तर आणखी भाजी वगैरे आहे भरपूर इथे. लेट आलो असं तरी चाललं असतं.
काय ते?
आणि आम्ही लगेच 10 मिनटामध्ये पोहोचलो इस्कॉन टेम्पलच्या इथे. तर तुम्हाला बाहेर दिसतच असेल की आज संडेमुळे खूप म्हणजे खूप गर्दी होती.
गर्दी
एवढी गर्दी होती की गाडी पार्क करायला सुद्धा जागा नव्हती.
तरी आपण असा एकदम नाईटचा टायमिंग आलो ना.
तुम्हाला दिसत असेल पूर्ण पार्किंग इथं फुल आहे. चला म्हणजे या साईडला बघावं तर इथे आतल्या साईडला पण पार्किंगच आहे.
हो.
तर तिथे त्यांनी बाईक लावून आले, आम्ही खालीच थांबलो. तर आतमध्ये आलो तर आतमध्ये पण खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. संडेला मोस्टली लोक येतातच, कारण की सगळ्यांनाच निवांत टाईम असतो. सगळे बोलतात जाऊन या चला. तर खाली अशी मस्त मूर्ती होती, तुम्हाला दिसतच असेल. आणि इथून वरती जायचं आहे आणि परत अपोजिट साईडनं फिरून यायचं आहे. बाहेर असं इथला एरिया. तर इथे खाली एवढी गर्दी होती आणि इथे जी तुम्हाला मोठी लाईन दिसते वगैरे तर ती प्रसादासाठी होती. इथला प्रसाद पण खूप छान असतो, आम्ही नेहमी खातो. पण आज काही मे बी खाणार नाही, कारण की खूप लेट होतो आम्हाला घरी जायला. तर इथे विहानला घंटा पण वाजवायची होती, त्यांनी ती वाजवली. म्हटलं चला आतमध्ये जाऊ. तर इथे आम्ही लाईनमध्ये थांबलो. थोडंसं लाईनमध्ये थांबल्यानंतर पाहिलं तर आतमध्ये आरती वगैरे झाली होती. 7ला आरती असते. काही लोक इथं बसलेली पण होती. पण आम्ही पहिला ठरलं होतं की मुख दर्शन घेऊ, पण परत ते कॅन्सल केलं. म्हटलं चला लाईनमधूनच जाऊ, फारसा काही वेळ लागणार नाही, कारण की दर्शन अगदी फास्टमध्ये होत होतं.
हा का?
मंकी को पकड़ा रखा है.
दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही खाली आलो. तर इथे विहानला खूप खेळायची इच्छा होती, कारण की ते रिकामा थोडंसं त्याला एरिया दिसत होता, त्यामुळे त्याला परत त्याला ती मूर्ती वगैरे बघून घेतली आणि त्याच्यानंतर तो खेळायला चालू केला.
बघ जय बाप्पा. वियो
त्याला सगळे खूप कुतूहलाने विहानकडे पाहत होते, कारण तो खूप ओरडत होता आणि कंटिन्युअसली इकडे तिकडे पळत होता.
कुठे जय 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 बाप्पा.
त्यामुळे त्या विहानला म्हटलं थोडंसं ते खेळू द्यावं. त्याच्यानंतर त्यांची एक फ्रेंड पण भेटली होती, त्यांनाही भेटलो, थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि मग त्याच्यानंतर म्हटलं आपण घरी जाऊया. पण विहानला काही घरी जावंसं वाटत नव्हतं, तो सारखा स्टेअर्सकडे जात होता, कारण त्याला ते पायऱ्या चढायला पहिल्यापासूनच आवडतं.
चलो चलो this side वियो. विहान विहान
तुम्ही माझ्या खूप साऱ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की त्याला पायऱ्या चढायला खूप आवडतात आणि इथं पण आला का त्याला तेच चालू केलं.
विहान, अरे रिटर्न नाही जायचं, आपण जाऊन आलो वरून.
स्लोली स्लोली चालला पायऱ्या चढून वरती. त्याच्यानंतर पण खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही त्याला काही फारसं वरती चढू दिलं नाही, सारखं खाली घेऊन येत होतो.
कुठे चालला?
ए कुठे चालला तो विहान?
बघा.
द्या लक्ष राहतो.
बापरे, स्पीड बघा, स्पीड स्पीड बघा तुम्ही. इस्कॉन टेम्पलला वगैरे जाऊन आलो, पण आलं का लेट झाला. म्हटलं पटकन स्वयंपाक वगैरे बनवावा, कारण विहानला खूप भूक लागली होती. ऑलरेडी 8 वाजून गेले होते. तर विहानसाठी स्वयंपाक केला, म्हणजे राईस वगैरे केला, त्याला खाऊ पण घातला. त्याचा इकडे खेळ चालू आहे, तुम्हाला इथं दिसतच असेल. त्याच्यानंतर आमच्यासाठी आज पावभाजी करायचा बेत होता. सो पावभाजी मी आज अशी वेगळी बनवली, म्हणजे डिरेक्टली कुकरमध्ये शिजायला टाकली. म्हटलं पहिले सगळं शिजवून घ्या, परत फोडणी द्या, तेवढा माझ्याकडे टाइम नव्हता. म्हटलं डिरेक्टलीच बनवून घ्यावं. तर बघू आज पावभाजी कशी बनली. तर इथेच अशी डिरेक्टली मी पावची भाजी बनवली कुकरमध्येच, म्हणजे सगळं फोडणी वगैरे दिली, त्यातच शिजवलं आणि स्मॅश केलं. नंतर इकडे पाव पण बनतात, ते बटर वगैरे घेतले मी इकडे आणि प्लेट्स पण वाढून घेते जेवायला द्यायसाठी. इकडे विहानची लुडबुड चालू आहे मध्ये मध्ये. आणलेल्या भाज्या पण काही निवडल्या, थोडीफार भांडी घासली. तर असं माझं मल्टीटास्किंग चालू आहे काम सगळं. Yes, what you want? चल डॅडीला विचारू पावभाजी कशी बनली आहे. Come on daddy, how was the pav bhaji?
छान झाले.
खरंच
छान झाली खाणार तू?
की बायको आहे म्हणून तारीफ करता?
नाही नाही.
तर पावभाजी छान झालेली असा फीडबॅक भेटलेला आहे यांच्याकडून. तुम्ही पण कधीतरी अशी तुम्हाला गडबड वगैरे असेल तर कुकरमध्ये पावभाजी करून पहा, फारसा काही फरक पडत नाही, सेमच लागते, कारण मी टेस्ट केलेली आहे, अगदी सेमच लागते, काही फरक वगैरे पडत नाही. पण पावभाजी नेहमी बनवतो ना बटरमध्ये बनवा, कारण की मी पण पहिले बटरमध्ये वगैरे बनवत नव्हते, थोडीशी टेस्ट वेगळी लागायची, पण आता बटरमध्ये बनवते तर अगदी आपण गाड्यावर वगैरे खातो किंवा हॉटेलमध्ये खातो तशीच टेस्ट लागते याची. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, काल मी बटर चिकनची रेसिपी शेअर केली होती, ती पण म्हणजे बटर चिकन खूप छान झालं होतं. ते पण रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ती पण पाहू शकता.
विया, कोणी आणले द्राक्षे? कोण आलंय? हा, आपण व्हिडिओच काढला नाही ना.
तर भैया रात्री आला आणि त्याला यायला रात्री 12 वाजलेत आणि येताना त्याने द्राक्ष वगैरे घेऊन आला होता गावावरुन. हे माझ्या काकांच्यातलेच द्राक्ष आहेत, त्यांचे म्हणजे घरचीच बाग आहे. तर द्राक्षे खूप छान आहेत, एकदम गोड आहेत. आम्ही इथून आणले होते मार्केटमधून, पण काही फारसे गोड नव्हते, आंबट आंबटच लागत होते. तर असे घरचे द्राक्षे खाल्ल्याशिवाय काय पोट भरल्यासारखं वाटत नाही. मग तो येताना घेऊन आला होता आणि इथं आले की विहानचा खेळ चालूच होता. तो द्राक्ष बॉक्समधून काढायचा, खाली फेकायचा, परत खालून उचलून परत बॉक्समध्ये ठेवायचा. तर असा होता आजचा आमचा दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.